नमस्कार मंडळी, हिवाळा चालू झाला आहे आणि हिवाळ्यात आपण शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी बऱ्याचशा शरीराला उष्णता देणाऱ्या पदार्थांचा समावेश करतो. तर आजची रेसिपी तशीच आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक मोठी वाटी घेतली आणि त्यामध्ये बाजरीचं पीठ टाकून घेतलंय मी. पीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तुम्ही हा नाश्ता किती प्रमाणात बनवणार आहे त्याप्रमाणे पीठ कमी जास्त करू शकतात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकून घ्यायचे आहेत. ओवा टाकायला विसरू नका. आणि त्यानंतर महाराष्ट्रीयन ठेचा म्हणजे आलं, लसूण आणि मिरची खलबत्त्यात ठेचून घेतलंय मी आणि तेही टाकून घेतलंय. दोन ते तीन बारीक कापून घेतलेले कांदे आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये मेथी किंवा पालकही टाकू शकतात. तर चवीनुसार मीठ आणि दीड ते दोन चमचे सफेद तीळ टाकून घेतली आहे. तीळ ही हिवाळ्यात शरीरासाठी खूप चांगली असते, म्हणून तीळ टाकायला विसरू नका. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं की इथे मी आता एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेलामुळे हे पराठे अगदी खुसखुशीत येतात. आणि त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान सैलसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, तर इतपत पातळ हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पराठ्यांचं पीठ भिजवून तयार झालं आहे. एका साईडला तवा तापायला ठेवून तवा अगदी व्यवस्थित असा तापवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर तयार पिठाचं मिश्रण एक ते दीड पळी टाकायचं आहे आणि आता पळीनेच अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही पसरवायचं आणि खूप जाडही नाही. तुम्ही हवं तर हाताने हे पीठ व्यवस्थित पसरवून घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सफेद तीळ. तर थोडीशी सफेद तीळ वरून टाकायला विसरू नका. यामुळे हे पराठे दिसायलाही छान वाटतात आणि टेस्टही छान लागते. तर एक मिनिटभर झाकण ठेवलं आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून पराठ्याच्या साईड उलथणीने अगदी व्यवस्थित अशा सैल करून घ्यायच्या आहेत. त्याआधी थोडंसं तेल टाकून उलथणीनेच पसरवून घ्यायचं आहे वरच्या साईडने. यामुळे काय होतं, अगदी थोड्या तेलात आपण हा पराठा अगदी छान असा कुरकुरीत करू शकतो. तर उलथणीने साईड अगदी व्यवस्थित मोकळ्या करून पराठ्याची साईड चेंज करून दिली आहे. आणि आता लागेल तसं थोडं थोडं तेल किंवा तूप टाकून छान कुरकुरीत असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर अगदी झटपट आणि पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. सकाळी उठल्या उठल्या तुम्हालाही प्रश्न पडत असेल रोज नाश्त्याला काय बनवायचं, तर हा अगदी उत्तम असा पर्याय आहे. अगदी झटपट आणि कमी साहित्यात आपण हा नाश्ता बनवू शकतो. तर अशा प्रकारेच आता राहिलेल्या मिश्रणाचे पराठे मी बनवून घेते. अगदी सात ते आठ मिनिटात आपण हा नाश्ता बनवू शकतो. आणि कितीही घाईच्या वेळेस नाश्ता बनवायचं टेन्शन असेल तरी तुम्ही टेन्शन न घेता हा पराठा जर बनवला तर अगदी पोटभरीचा नाश्ताही होऊ शकतो आणि पटकन तयार होतो आणि खूप जास्त साहित्य लागतं असं काही नाही. आणि हिवाळ्यात बाजरीचं पीठ आणि सफेद तीळ शरीरासाठी अगदी उपयुक्त असे आहेत, त्यामुळे सफेद तिळाचा नक्की वापर करा. तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकतात.
तर इथे आता सर्व पराठे मी करून घेतलेत. हे पराठे तुम्ही नुसते खाल्ले तरीही चालेल किंवा लोणचं, दही किंवा हिरव्या चटणीसोबत खाल्ले तरीही चालेल, अगदी उत्तम लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून बऱ्याचशा मैत्रिणींना रोज नाश्त्याला काय बनवू हा पडणारा प्रश्न या रेसिपीमुळे नक्कीच दूर होईल. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.